कोंडाईबारी घाटात मक्का घेऊन जाणाऱ्या ट्रकला मागून कोळसा घेऊन जाणाऱ्या ट्रालाची धडक. कोंडाईबारी घाटात अपघाताचे सत्र सुरू. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी कोंडाईबारी घाटाच्या खाली ट्रक व कंटेनरचा भीषण अपघात झाला. पुढे चालत असलेल्या ट्रक क्रमांक जी जे छत्तीस टी तेहतीस अठ्ठ्याऐंशी हा ट्रक उमराणा येथून आणंद येथे मका घेऊन जात असताना मागून येणाऱ्या मोठा ट्राला क्रमांक जी जे शून्य आठ ए डब्ल्यू त्र्याऐंशी बारा या ट्रालाचे ब्रेक फेल झाल्याने पुढे चालत असलेल्या ट्रकला मागून जोरात धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली होती. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातात माल ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनास्थळी महामार्ग वाहतूक पोलीस त्वरित दाखल झाले होते. त्यांनी महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण काम अपूर्ण अवस्थेत असल्याने कोंडाईबारी घाटात दररोज अपघाताला खुले निमंत्रण मिळत आहे. तरीही शासन दरबारी दखल घेतली जात नाही हे आश्चर्य झाले आहे. I N D T V न्यूजसाठी विसरवाडीहून निलेश गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.